साथियों नमस्कार. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये खूप सारे आंदोलनं आलेले आहेत, मोर्चेकरी आलेले आहेत. यामध्ये हे जे आपल्या बाजूला बसलेले आहेत यांचा पण एक मोर्चा आहे. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया की मोर्चा करता कशा करता ते आलेले आहेत. तर सर, सगळ्यात पहिले तुमचा परिचय.
मी अखिल भारतीय छावा संघटना केंद्रीय अध्यक्ष.
काय विषय आहे तुमच्या आंदोलनाचा आज?
छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रामध्ये स्मारक झालं पाहिजे यासाठी अखिल भारतीय छावा संघटना किंवा या महाराष्ट्रातील संपूर्ण जनता आजपर्यंत अनेक आंदोलनं केली गेली आणि अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकचं भूमिपूजन या देशाचे पंतप्रधान माननीय केंद्रीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. परंतु आज 10-12 वर्ष झालं त्याचं भूमिपूजन होऊन, परंतु त्या ठिकाणी एक वीटही रचली गेली नाही. निधी मंजूर झाला परंतु तो पाण्यामध्ये गेला. आज जे हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेवर आलेलं आहे, मग केवळ महाराजांचा नावांचा वापर केवळ सत्ता आणण्यासाठीच केला जातोय आणि सत्तेमध्ये आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला ते बांधण्यासाठी विसरलेले आहेत, म्हणून आजचं आंदोलन या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे. आणि दुसरं आमची मागणी आहे की निवडणुकीच्या पूर्वी मराठवाड्यासाठी क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील आर्थिक विकास महामंडळ आम्ही स्थापन करू अशी घोषणा सरकारने केली गेली होती. त्यासाठी अभ्यासगट नेमला होता, परंतु सत्तेवर आज एक वर्ष झालं हे सरकार सत्तेवर आलेलं आहे, परंतु महामंडळाविषयी कुठलीही कारवाई आजपर्यंत झालेली नाही. म्हणून अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी जागरण गोंधळाचा कार्यक्रम सरकारला जागं करण्यासाठी घेण्यात आलेला आहे. म्हणून या अधिवेशनामध्ये काहीतरी ठोस भूमिका सरकारनं घ्यावी आणि मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करावं, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन महाराजांना फसवत असाल, जनतेला फसवत असाल तर या महाराष्ट्रातील जनता तुम्हाला माफ करणार नाही. या महाराष्ट्रामध्ये पुढील काळामध्ये याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील. म्हणून लवकरात लवकर सरकारनं निर्णय घ्यावा, अन्यथा ह्या एक महिन्याच्या नंतर आम्ही या महाराष्ट्रामध्ये आमच्या पद्धतीनं आंदोलन चालू करू आणि सरकारला धडा शिकवू.
साहेब, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शिवाजीला मानणारे लोक आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करणारे लोक आहेत. राम मंदिर बांधण्यासाठी त्यांच्याकडे पैसा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधण्यासाठी पैसा नाही असं ते म्हणतायत. याबद्दल तुमचं काय मत?
बरोबर आहे. नाही, राम मंदिर तर देशाची जान आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराज ही अखंड हिंदुस्थानची शान आहेत. म्हणून जर शान ही विसरून गेले असतील तर या हरामखोरांना या देशातील जनता कधीच माफ करू शकणार नाही. जर यांच्याकडे पैसे नसतील, हरामखोरे साले आपले लेकरं बाळांकडं लक्ष, आपापले पोटं भरण्यासाठी, आपलं राजकारण करण्यासाठी, सत्तेमधून पैसा निर्माण करण्यासाठी आणि जनतेला असंच फसविण्यासाठी हे आजचं सरकार चाललेलं आहे. आजचं सरकार म्हणण्यापेक्षा विरोधामधले असतील किंवा सत्तेमध्ये असतील, केवळ जनतेला मूर्खात काढून आपापले पोटं भरण्यासाठी हे आजचं सरकार चाललेलं आहे. म्हणून या सरकारच्या धोरणाच्या विरोधामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना करत आहेत, आम्ही स्मारक बांधू असं आश्वासन देऊन नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस या ठिकाणी असतील, विरोधी पक्षामध्ये असतील, यांनी या गोष्टीकडे तातडीनं लक्ष देऊन ज्या काही मागण्या आहेत त्या आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा आमचं आंदोलन पुढच्या काळात चालू राहील.
तर महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो की छत्रपती शिवाजी महाराज हे जागतिक लेवलवर ओळखल्या जातात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि देशाचे पण नेहमी बोलले की छत्रपती शिवाजी महाराज हे आमची आन बान शान आहेत, परंतु कुठे काही ना काही असा अनुचित प्रकरण घडत आहेत की हे छत्रपती शिवाजी महाराजांना साईडलाईन करत आहेत. काही ना काही असं वाटते आहे की यांना धार्मिकतेवर जास्त भर द्यायचा आहे, पण जे आमची शान आहे त्यांना दूर ठेवायचं आहे. या अधिवेशनामध्ये खूप सारे आंदोलनं होत आहेत. यामध्ये हे एक विशेष आंदोलन आहे. याबद्दल तुमचं काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला जरूर कळवा आणि लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर जरूर करा, लाईक करा. धन्यवाद.